नाही नाही, अंदर जाऊ दे.
माझं नाव रुद्राक्ष पंकज डोणके. मी सास्ती सास्ती इथे राहतो. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सास्ती इथे शिकतो. ढगे सर ॲक्टिव्हिटी करून घेत होते, आम्हाला अ, सा समजून सांगत होते आणि आम्हाला समजत पण होतं. त्याच्यामुळे ढगे सर पाहिजे ही मागणी आम्ही इथे घेऊन आलो. आम्ही सगळेजण इ- इथे कार्यालयात आलो, ढगे सरची बदली नाही होई याच्यासाठी. ढगे सर या सत्रापर्यंत इथेच राहिले पाहिजे हीच मागणी आहे आमची.
गुड. सरक थोडंसं, कार्यालय आले. हं, जाऊ दे इकडं. हा, थांबा इथं थांबा.
पंकज दोडके, मी सास्ती या गावातील रहिवासी असून मी जिल्हा परिषद उच्च उच्च प्राथमिक शाळा सास्ती या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या शाळेतील या सत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या याच्यात ढगे सरांची बदली झाली आहे. ती सत ती बदली हे सत्र तरी पूर्ण करून द्यावे ही आमचं निवेदन आहे. त्यासाठी आम्ही कार्यालयामध्ये आलेलो आहोत. विद्यार्थी आहे माझ्यासोबत, आमचे पालक आहे, सदस्यगण आहे, पूर्ण आमची शाळा व्यवस्थापन समिती पूर्ण कमिटीच आहे. आम्ही शाळा शाळेत तसे तर मुलं शाळाबाहेर आहेत, तसं शिक्षकाचं नुकसान, विद्यार्थ्याचं नुकसान होतच आहे शिक्षक नसल्यामुळे, कारण त्याच्या शिक्षणात खंड पडणार आहे. त्याच्यामुळे आम्ही मुलांना शाळेबाहेर ठेवू ना, शिक्षणापासून वंचित राहील चालेल आम्हाला. कारण बाहेर गावचे मुलं आहेत, ज्या शिक्षकाच्या चेहऱ्याकडे पाहून आले, ज्या शिक्षणाकडे पाहून आले, त्यांना उत्तर काय द्यावं बा आम्ही? कारण त्यांनी तर त्या शिक्षकाच्या सरां सरांच्या शिक्षणाकडे पाहून विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेतली, त्याच्यामुळे त्यांना त्यां त्यांचा पेच आहे का, त्यांना उत्तर काय द्यावं, त्यांनी आपल्या पाल्यांचं काय करावं. हे जर सत्र पूर्ण झालं तर मग त्यांचा निर्णय राहते, तो आपला विद्यार्थी मुलगा कुठे पण टाकू शकतो ना. पण मधातच अशी बदली झाल्यामुळे त्या मुलांचंच नुकसान होईल, त्या शिक्षकांचे तर भावना दुखावल्या गेल्या ना. आम्ही आता इथे आलो उप उपविभागीय अधिकार उपविभागीय अधिकाऱ्यांकडे. हीच मागणी आहे आमची. आमची जर प्रशासकानं आमची मागणी पूर्ण केली नाही, ढगे सरांना या सत्रापर्यंत जर आमच्या शाळेत ठेवलं नाही तर आम्ही एकही मुलगा शाळेत पाठवणार नाही. आमचा मुलगा एक तो पूर्ण वर्षभर आयुष्यभर वर्षभर शाळाबाहेर राहील, शिक्षणापासून वंचित राहील. या मागणीला आमच्या मागणीला प्रशासकानं न्याय द्यावं हीच आमची विनंती आहे आणि याला न्याय देईल अशी आशा घेऊन आम्ही इथे आलो आहे. इथे आम्ही चार गावातील आलो आलो पा पालक पालक आलेले आहे, कारण ज्यांचे ज्यांचे मुलं आहे इथे ते सगळे पालकवर्ग, कमिटी, शाळा व्यवस्थापन शाळा व्यवस्थापन कमिटी आणि पालक आणि गावकरी हे सुद्धा सगळेजण इथे आलेलो आहोत. यांची पण ते आशा हेच घेऊन आलो आहोत की आमचे ढगे सर आम्हाला या सत्रापुरते तरी वापस यायला हवं.
कृष्णा पंकज दोडके, राहणार सास्ती. आमचे झेडपी जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळा सास्ती, आम्ही इथून आलेला आहे आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला ढगे सर एवढं सत्र होतपर्यंत तरी पण ढगे सर आम्हाला शाळे शाळेमध्ये राहायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ढगे सर पोरांकडून ॲक्टिव्हिटा शनिवारी नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करून घेत होते मुलांकडून आणि शिकवण पण चा छान होते त्याचंवालं शिक्षण पण, मुलं पण त्यांना चांगले समजून घेत होते आणि सर पण मुलांना चांगले समजून सांगत होते. त्या पद्धतीनं जे मुलं ज्या पद्धतीत समजून घेत घेऊ शकते त्या पद्धतीत सर शिकून घेत होते मुलांना. प्रत्येक पोरांचं त्यांना कोण्या पोराला क कशा पद्धतीनं शिकवलं पाहिजे, कोण्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे त्या पद्धतीनं सर शिकवत होते त्या मुलांना. प्रत्येक मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने शिकवत होते. म्हणून आमची एवढी तरी इच्छा होती की सर एवढं सत्र होतपर्यंत तरी बदली थांबायला पाहिजे होती. आमची एकच मागणी आहे की एवढं सत्र होतपर्यंत तरी पण सर थांबायला पाहिजेत. आणि सहाव्या सातव्या वर्गाचा जो गणित न विज्ञान विषय आहे तो पण ढगे सरच घेत होते. मग आता कोण घेणार? आमची एकच मागणी आहे की आम्हाला ते सर एवढं सत्र होतपर्यंत ते थांबायला पाहिजे. आम्ही ते एकच मागण्यासाठी आलो की इथपर्यंत आलो आम्ही की आम्हाला एवढं सत्र होतपर्यंत तरी हे सर आम्हाला मिळायला पाहिजे, राहायला पाहिजे. आमची एकच मागणी आहे. मुलां.
माझं नाव अमित नारायणराव पायताडे, मी बोपापूरला असतो. तिथं पण जिल्हा परिषद शाळा आहे. तरी मी सास्ती या शाळेत या कारणाने टाकली की ढगे सर असल्यामुळं, शिक्षक चांगले असल्यामुळं मी तिथं शाळा टाकली, त्या शाळेत मुलं टाकले आहे. काय आणि मधातच त्यांची बदली केल्यामुळं पूर्ण मुलांचं डिसमोस झाले आहे. तेवाले कुणी शाळेत न जायच्या याच्यात तयारीत आहे. त्यांचं एकच मागणं आहे मुलांचं का जोपर्यंत ढगे सर येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही. काय तरी एवढं निवेदन आहे माझं अधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना की त्यांनी ढगे सरना या सत्रासाठी तरी शाळेत इथं बदली करून द्यावी.